आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
414 वर्षांची गौरवशाली परंपरा. ठुणे येथे श्री विठ्ठल रखुमाई यात्रोत्सव भक्तिभावात साजरा. शहापूर तालुक्यातील ठुणे गावात श्री विठ्ठल रखुमाई यात्रा उत्सवाचा भक्तिमय उत्साह सध्या शिगेला पोचला आहे. संत गोरा कुंभार यांच्या वंशजांनी सुरू केलेल्या या ऐतिहासिक यात्रेला यंदा 414 वर्षांची गौरवशाली परंपरा लाभली असून 30 डिसेंबर ते 2 जानेवारी या 4 दिवसात हा भव्य यात्रोत्सव साजरा होत आहे. शहापूर मुरबाड परिसरातील श्रद्धा आणि उत्साहाचे प्रतीक ठरलेली ठुण्याची ही यात्रा केवळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील भाविकांना आकर्षित करत आहे. पौष महिन्यातील पुत्रदा एकादशीच्या निमित्ताने काढली जाणारी भव्य ग्रामदिंडी, विठ्ठल रुक्माईची पालखी, काकडा अभिषेक, हरिपाठ, भजन आणि कीर्तन यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला आहे. यात्रोत्सवाच्या प्रारंभी शहापूरचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते महापूजा पार पडली. त्यानंतर यात्रेला औपचारिक सुरुवात झाली. यात्रेनिमित्त गावात विविध दुकाने, आकाशपाळणी, खेळणी तसेच साहसी खेळांचे संच उभारण्यात आले असून यात्रा जत्रेची रंगत वाढली आहे. याचबरोबर कृषी प्रदर्शन, पशुसंवर्धन, आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर अशा लोकहिताच्या उपक्रमांमुळे यात्रेला सामाजिक बांधिलकीची जोड मिळाली आहे. पुत्रप्राप्तीसाठी नवस बोलण्याची आणि नवसपूर्तीनंतर बाळाला केली व गुळात जोखण्याची शेकडो वर्षाची परंपरा आजही श्रद्धेने पाळली जाते. भक्ती, परंपरा आणि उत्साहाचा संगम अनुभवण्यासाठी ठुणे येथील श्री विठ्ठल रुक्माई यात्रोत्सवाला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. News Janadhar, जनतेचा आवाज. अशा शहापूर तालुक्यातील बातम्यांसाठी News Janadhar चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जाऊन बसलो असतो. नको नको, तिथे बसलो. जाऊ ना.